हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी फार मनापासून तुमचे आभारी. तर ज्या दिवशी आम्ही आलो त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही जे आलेलं टायमिंग होतं त्याच्यानंतर थोड्या वेळातच सुरुवात झालेली होती कार्यक्रमाला. पूर्ण मी तुम्हाला जे काही कार्यक्रमाचे व्हिडिओ आहे ते शेअर करेन. कशा पद्धतीनं असतं, कुठल्या कुठल्या परंपरा असतात, काय काय असतं. चिंचणी मायाकाचं दूध शिजणं हा जो कार्यक्रम असतो तो लगातार तीन दिवस कंटिन्युअली आणि चौथ्या दिवशी पण अर्धा दिवस एवढा कार्यक्रम असतो. म्हणजे एक साडेतीन दिवसाचा कार्यक्रम असतो आणि त्याच्या आधी यांना साफसफाई पूर्ण क्लिअर अशी स्वच्छता करावी लागते. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी असतात. त्याच्यानंतरसुद्धा आवरायला म्हणजे एक दहा दिवस यांना याच तयारीमध्ये लागायला लागतं पूर्णपणे. सुरुवातपासून जर जिथल्या तिथं ठेवायचं म्हटलं तर दहा दिवसाचा हा खूप मोठा कार्यक्रम असतो. आणि ह्या कार्यक्रमासाठी शक्यतो मी कधीच चुकवत नाही. चुकून झालं, काही अडचणी वगैरे आल्या, गेल्या वर्षी तसंच झालं तर म्हणून आली नाही. माझ्या यूट्यूब फॅमिलीमधल्या सगळ्या माझ्या ताईंना भरभरून, अगदी दादांना पण भरभरून वट पौर्णिमेच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. आज खूप सारे जणी पोळ्यांच्या तयारीत असणार आहेत. काय नटायचं, काय साडी नेसायची, कुठली हेअरस्टाईल करायची, कसं हे करायचं, हे क्षण जे असतात, सण तर असतो पण आपल्या बायकांसाठी एक असा दिवस असतो ज्यामध्ये आपण स्वतःसाठी वेळ काढतो, नटतो, चार बायकांमध्ये जातो.
हा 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 हा.
शिकतंय बघा पुढे पुढे ढोल वाजवायला.
सगळी कमी कमी होती, या एक नंबरला आहे.
होय, पुढे पुढे शिकतंय बघ, मोठं झाल्यावर ढोल वाजवायला ते.
हा हा.
जा तुम्ही जा.
मोटर आहे ना तिथं.
काय एक घागर पाणी घेऊ दे, दुसरं काय घेऊ?
तिकडनं जरा आलं तर.
कारंड्या लागली तर चांग भलं, बिरू बिरू तर चांग भलं, वहिनीच चांग भलं, कृष्णा कोणाचं.
चांग भलं.
अजून एक आले पडेल त्याला. हा राहू दे, जा तू लावा जा कुकू, तू कुकू लाव पाच जणी. हा ये आल्या.
लय हिरकंड नाही इकडे वाहन नाही.
जरा.
अडकावा गळ्यात त्यांच्या पहिला.
अरे एक सारखं वाजवून ये.
पक्षाकडे होते.
नाही नाही चांगलं होते.
लवकर.
ते उत्तरा काय पण डेऱ्यांचं तोंड होत नाही का?
टेऱ्यांचं तोंड हो.
ढोल नंतर दे- देवाचा ढोल.
नंतर
ढोल घेईनच कुणी बी देवा जाय. त्याची भैया गेला जाऊ दोघं बी पहिला घराकडं व्हा. अरे आयुष्य तुम्ही जा तू भैया गेला होता का?
खाली ढाळायचं तुळशीला. पाय पाय करा.
पानं ठेवा की आधी,
पानं ठेवा, सुपाऱ्या भिजावणं.
ठेवा सगळं आधी.
रसिका.
हळद कुंकू लावला आता ठेवायचे.
हळदी कुंकू लावणार आहे मी.
दोन दोन ठेवू काय? ठेवा दोन.
असू दे म्हणताना तू आणि ती रडते तू घेतल्यावर.
ए जरा शांत बसा.
ए बाबा जरा शांत बसा.
शांत बसा देवपूजा चालते.
आ, घरात वाजवा, काय वाजवायचं आहे?
नको.
एक हलगी आणून दे बाबा त्यांना.
लोकांचा तिली फोडून टाकले वाजवा म्हणताना.
पाटावर हानते.
हा कशाने बांधतेली काय
हा,
थांब की इथं पाया
लेकरा
करते त्यासनी.
पडायचं शंभूच्या.
आमच्याच बी तेच करते, आम्ही वर ठेवतो.
त्यांच्या तर लय आहेत बाबा.
बारकी तुमच्यात बी लई गेलता तसं जाय नसते नाही. तर इरड्यालाच आमचा उशीर होते, नाहीतर मग सगळं या टायमाला होते.
ए दे. हा.
पिलू थांब, लावते बघ आता. मला पण लाव.
काय विरुद्ध बसून तुमच्यात उद्या दळते.
मला उठत हळदी.
हम्म. आमचं हा.
उद्या येळभर माणसं वाढायची.
आमचं का
औंधा काय संत आहे गाडी हम्म काय अडचण येत नाही.
ए तुडू, मी इकडे काढा आले.
ए या ग.
नव्हत्या
काय बंद केलं तुला?
तू नव्हती.
गेल्या वर्षी मी होती की.
तू नाही काय नाही, आम्ही एवढे जणच होतो.
शिनी होती की पलीकडच्या वर्षी मी होती.
आणि पावसात शिजवलंय.
पडायला वर्षी
पहिल्या वर्षी होती की.
आग कोणीकडे धरल्या ते वर?
पडायला वर्षी पडायला वर्षी.
ए बाई, कधी तर असू दे पहिला पूज.
हळदी कुंकू लावा आणि हे कर.
नाही, ते वडणी लागेल आरतीला.
हं.
तसं ते आरती घेत असताना वडणी माग टाकाय तिकडं
दादाच तर लय दंगा असते आमच्या.
पाच जणी.
काय आहे ग?
मुंगे होते ना.
लिहिला मला लावला
ए इकडे
दोनदा तीनदा मला लावला ना फक्त गेल्यावर.
काय आज कुंकू सगळं मिक्स आहे.
इकडे.
ती काय होती कुंकू जरा मला ही होती म्हणून मी लई ही करत नाही.
अगं मी असं केलंय का ये.
हे संदू, अंधाराचं बघ केजी क्वालिटी
कुंकू तेवढा भंडारा तेवढा लेतो नाक वडले नाही
हम्म, चांगलं.
पाडलं.
हं, धर,
थांब थांब.
इकडे कर.
ए ते घ्यायचं की आरती ताट.
जरा जरा लाव.
लावली आहे.
लावले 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 याला.
गपना रे.
अरे ये कुठे आहे?
गेला घरात.
गेला अरे
त्याला लाव परत,
काय करायला गेला?
ते ना ही बघायला लागलाय जाऊ
लाव परत लाव. बघत बघत दंगा करते पोरं आहेत.
मोबाईल बघायला.
जाऊ घरात. कडकडींचा नाही आरती ताट घेऊन आली सर.
इकडे कर.
तर आजपासून कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर पहिला पार्ट त्याच्यामध्ये असतो इरडं धरणं म्हणतात त्याला. त्याच्यासाठी सगळ्याजणी सुवासनी जेवढ्या कोणी असतील त्या जातात. तुमच्याकडे नदी असू दे, विहीर असू दे, आमच्या दारामध्ये समोर विहीर आहे, लांब जावं लागत नाही. स्वच्छ ताजं पाणी जे आहे ते काढलं जातं. हळदी कुंकू लावून विधिवत त्याची पूजा केली जाते, नारळ वगैरे ओवाळून. मग ते असं म्हणतात की ढोल वाजवत गाजत वाजत ते जे आहे पाणी घरात आणलं जातं. पाणी घरात आणल्यानंतर सुद्धा पुढं जे प्रोसिजर आहे ते म्हणजे इरडं पकडणं. कोणाच्यात कसं असतं तर आपल्याकडे ना नाचणी जी आहे ती जास्त प्रमाणात घेतली जाते. ते जे नाचणी आहे ते हे जे डेरे आहेत या डेऱ्यामध्ये आपण दूध शिजवतो, तर त्याच डेऱ्यामध्ये ना नाचणी. बघा आता तुम्ही इथं दाखवते, दोन मोठे डेरे आहेत, एक छोटा आहे आणि एक मीडियममध्ये आहे. चार डेरे असतात. आता बऱ्याच जणी या जागी डिचकी जे म्हणतात ना जर्मनची ती वापरतात, पण खरा मान जो पहिल्यापासून आला आहे तो ह्या डेऱ्यांचा, मातीच्या डेऱ्यांचा झाला आहे. तर पहिल्यांदा त्यांनी घेतलेले आहे नाचणी. याच्यामध्ये पाच पदार्थ म्हणजे पाच वस्तू ज्या आहेत त्या ॲड केल्या जातात.
काढला.
हम्म, बस.
बस बस, तुमच्या तेच केलंय त्यांच्या अंदाजानं घाला.
इरडं काय अंदाजा नसते.
म्हणजे पाऊस पिऊस आला म्हणजे वाळत नाही.
हा, वाळत नाही.
होय की.
मी आता लय जरा घातली.
ते काय टाकलं? गहू.
फुलग आहेत.
हे मटकी बी आहे बघा.
मोठीच
ते बोललं काय जाऊन.
हरभरा आहे ते, हरभरा.
हे जे चार जण घातले ते का?
लय घालत नाही, वाळत नाही.
ते काय टाकलं?
मटकी कुठे आहे?
हरभरा.
आणि काय घालायचं?
ते आधी
जोंधळं नाही त्यांच्या मनानं.
ते अं, तीन झाली, दुधा घालायचे नसते.
हं. दोन चार
अजून आहे की?
काय देऊ आता तुम्हाला?
मग घ्यायचं का ती की एवढे एवढे?
मग आहे कारण उद्या आहे.
हं.
जरा ते जाऊ ते वाळत नाही, पाऊस बिऊस आला म्हणजे वाळत नाही मग.
होय होय, वाळत नाही.
तसंच हे तसंच राहतंय.
लाडीचं चांगलं.
चांगलं.
सतत तोंडामध्ये नामस्मरण, चांग भलं. आणि मग हे अशा पद्धतीनं जे पाच धान्य पा बाकीचे थोडे थोडे असतात, हे जे आहे ना याच्यामध्ये याला दुधाची भांडी म्हणली जातात, तर याच्यामध्ये भिजत घातलं जातं ते जे आणलेलं पाणी. आणि दुसऱ्या दिवशी मात्र हे काय करायचं, दुसऱ्या दिवशी सकाळी काढायचं, थोडंसं वाळवायचं, मग ते पुन्हा दळण कांडण जे आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. हे सगळं झाल्यानंतर आम्ही आलेलो होतो जेवायला. आता गडबड होती त्यामुळे साधी चपाती भाजी आपली बनवलेली आहे.
सोंड्या.
नाही म्हणतो मी, नाही मारले यश मारलं.
वाढणार आहे तुम्ही?
होय काय?
कोल्हापुरात आले वाटते का?
होय, इथं सोंड्याच आहे नक्की.
ए बाबा, ते तर गोंडच आहे इकडे.
कोल्हापुरात राहिले दिसते ते पोर तुमचे.
एक पोर कोल्हापुरातलं नाही. संदीपच्या लग्नात गाणं फक्त एवढंच होतं, तर वरातीला ह्योच लावायचा.
ट्रेंड होतं, ट्रेंड.
ट्रेंड होता त्या गाण्याचा.
ट्रेंड. पिल्लू पिल्लू पिल्लू, इकडे बस तुला देते.
आज जेवणामध्ये आहे आमटी आणि भेंडीची भाजी, सोबत चपाती आणि भात.
हे घ्या की वाढून घ्या. खावा बसायचं आहे का? आपण काय झालं रे?
आता काय खरं नाही. तू पैसे करायचे. तुला काय पाहिजे सांग?
असं नाटक आहे पोरग.
दे.
भैया, मटके उसळ आहे बघ मोर. हे बघ तुझ्या मोरच आहे.
तो ते टीव्ही ते मोबाईल बघत कंटिन्यू जेवतोय.
हा.
आणि हात बघ, हात बघ, हात बघ, हात बघ, हा.
ते घे मम्मा पण दे.
तर मला ना गोड आवडतं आणि गोडमध्ये माझं फेवरेट जो आहे तो लाडू. मग आता एवढ्या कार्यक्रमात करायचं झालं नाही म्हणून माझ्यासाठी काही पॅकेट लाडूंची जी आहे ते आणून ठेवण्यात आलेली होती. सहकारवाल्यांचे लाडू जे आहेत ना, बुंदी लाडू एक नंबर, खूप बेस्ट. आई आणून ठेवते असं. तर हा दिवस आहे दुसरा दिवस आणि मग ह्या दोघींचं सुरू होतं. आणि तुम्हाला खरी गोष्ट सांगते की या वेळच्या दुधाच्या कार्यक्रमाला कुठलाच ताण नाही, कारण का सगळेजण होते या वेळच्या दुधाला. अन्यथा जर वेळेला कोण एक असतं एक नसतं, त्यामुळे दुधाचा कार्यक्रम खूप लोडमध्ये जातो. आईला पण जास्त ताण झाला नाही, कारण घरातला मोर्चा जो आहे तो त्या दोघींनी चांगल्या पद्धतीने सांभाळलेला होता, अगदी अंगावरती जबाबदारी वगैरे घेऊन. आणि मग आईच असायचं बाहेरची कामं करा, थोडंफार आतलं बघा, थोडंफार बाहेरचं बघा. पण यावेळेला अजिबात, आणि मला तर सांगते खरं गोष्ट सांगते, मला तर अजिबात काही करावं लागलं नाही. मी पूर्णपणे एक रेस्ट घेणं का म्हणतात, एक रिलॅक्स लाईफ जे आहे ना ते मी जगले इथं, कारण त्या दोघींनी काही करूच दिलं नाही. जे काय असेल ते सगळं पूर्ण कार्यक्रम असू दे, थोडंफार आपलं इकडं तिकडं करावं लागलं. आईची रांगोळी बघा. आणि हो, काल ना मला बरेच जण विचारत होते की तुझं तीन भाऊ तीन भाऊ कशी म्हणतात, तर ते माझं थोडंसं शब्द चुकला. तीन भाऊ म्हणजे मी मोठी आहे, माझ्या पाठीमागे सागर आहे, सागरच्या पाठीमागे संदीप जो आर्मीमध्ये आहे तो, असं म्हणून आम्ही तिघेजण आहोत. ते माझं चुकलं, तिसरा भाऊ तिसरा भाऊ. मला म्हणायचं होतं की आमच्या ह्याच्यातला तिसरा भाऊ जो आहे तो संदीप आहे.
हा.
तुमच्या आरती तर बाहेर किती कामं करते.
आज एकादशी की.
मग पट आज लवकर आली ना
तर आम्ही आल्यापासून जवळजवळ चार ते पाच आईस्क्रीमचे पॅक जे आहेत ते खातो. घशावरून तुम्हाला कळत असेल.
याला तीच पाहिजे.
टी शर्ट घालायचं नाही त्याला, शर्टच घालायला लागतं. आणायला जावा तुम्ही, चला.
ये बाय, तू सगळं आता टाकते इकडे.
अरे पैसे खाली ठेवू नको संधू, पैसे खाली ठेवू नको, खिशात ठेव.
तरिष्का माझा ना तुझाच पितात ना.
काय झालं?
अरे बाय, शूटिंग करू नको आमचं.
तू जेवढं जेवढं करेल तेवढं मी जास्त करणार. या सगळ्यामध्ये सगळ्यांनी मिस केलं ते म्हणजे तुमचे दादा आणि किट्टोला.
सागर तर काही येणारच होता कार्यक्रमा दिवशी, पण ह्या दोघांना खूप मिस केलं. सगळ्यांच्या तोंडात तेच होतं की ते दोघं जर आले तर सगळं पूर्ण परिपूर्ण फॅमिली एका जागी आली असती. पण ठीक आहे, चालायचं आता. ते म्हणतात ना की जबाबदारी आहेत, व्याप आहे, कामांचा पण लोड होता, सगळ्या गोष्टी होत्या. आणि काल बऱ्याच जणींनी माहेर या शब्दाबद्दल किंवा भरपूर साऱ्या जणींचे काही असे इमोशनल क्षण जे आहेत ते त्यांनी सांगितले, बाबा काय प्रॉब्लेम आहे काय नाही. खूप वाईट वाटलं त्या गोष्टी ऐकून.
जेवायला या. भाऊजानी काय काय बनवलंय बघूया.
त्याला वर आणली खाली
हा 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 माझा आहे.
दूध तुझं आहे रे.
तो जेवलाय. त्यांना दोन
मी चालू करतो.
तर हे पनीर बनवले आज.
ठेवायचं तिथे ठेवायचं. हो, तुझं इथं आहे, खा.
काय पाहिजे त्याला?
ए चप्पा धर, चल ये चप्पा घे लवकर. आमटी आणि चपाती खायची.
काय झालं? अजून पाहिजे? काय रे, आयुष्य बरं झालं की.
हा
हं?
दे त्याला, आवडतंय त्याला भरपूर दे, त्याला भरपूर दे, त्याला आवडतंय तर दे ना. आवडतोय ना? हा.
बघ, तीन चमचे दिले बघ, चमच. कसं काय भरायला येड्यावाने?
मग सगळ्यांना कशात द्यायचं? हा, एवढं बोलायला तोंड उघडलं तुझं.
हे धर.
असायचं नाही.
पंक्तीला वसान बनवा.
का? आहे बस लाडू खा.
ये इकडं. लाडू लाडू.
ए धर गं.
ये ये. ठीक आहे. धर.
ते का डबडं केलंय त्यातच जाऊन बसतंय काय?
खेळ बघ मातीत, हे ज्याचा मातीत खेळ बघ.
इकडे कर, कर इकडे, कर इकडे, कर.
हात धुतले.
हात धु, हात धु.
आ.
तू खाल्ला नाही?
गेलं वाळत आता.
काय काय त्याला लाडू आवडते रे.
तर चला ताईनो, मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर मनापासून आभारी. आणि हो, वटपौर्णिमेच्या पुन्हा एकदा सगळ्या माझ्या ताईंना भरभरून शुभेच्छा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.